नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि येत्या 24 जुलैला या आषाढ महिन्याची समाप्ती होणार आहे आणि या 24 जुलैच्या दिवशी वार गुरुवार आणि या दिवशी दर्श अमावस्या आहेत. तसेच गुरुपुष्यामृत योग देखील या दिवशी निर्माण झालेला आहे आणि आपल्याला या 24 जुलैच्या अगोदर एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तर आपल्याला या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे, कारण आषाढ हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात अनेक सण, व्रत, वैकल्य आणि धार्मिक कार्यांनी विशेष महत्त्व आहे. तसेच भगवान विष्णूंची पूजा तसेच शंकराची उपासना या महिन्यात केली जाते. तसेच या महिन्यामध्ये आषाढी एकादशी, त्याचबरोबर गुप्त नवरात्री, व्यास पौर्णिमा यासारखे महत्त्वाचे दिवस जे आहे तर ते साजरे केले जातात. तसेच या महिन्यामध्ये आपल्याला कुलदेवीची सेवा आणि ओटी भरण्याला सुद्धा तितकाच महत्त्व आहे. कुलदेवीची पूजा आपल्या जीवनातील सर्व प्रकारच्या अप्रिय घटना टाळण्यास मदत करते. तसेच आपल्या कुटुंबाला सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यास मदत करते आणि म्हणून आपल्याला आषाढ महिना संपण्यापूर्वी कोणत्याही परिस्थितीत घरच्या घरी भरा कुलदेवीची ओटी. ही ओटी भरल्याने सोन्यासारखे दिवस येतील आणि ही ओटी भरत असताना ओटीमध्ये ही एक वस्तू असायलाच हवी. तसेच आषाढ महिना संपण्यापूर्वी कोणती महत्त्वाची कामे आपल्याला करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहा, आषाढ महिना हा श्रावण महिना इतकाच पवित्र मानला जातो. या आषाढ महिन्यामध्ये देवशयनी एकादशी असते आणि या देवशयनी एकादशीपासून चातुर्मास हा सुरू होतो. या चातुर्मासाचा काळ हा अत्यंत शुभ मानला जातो. या चातुर्मासामध्ये आपण जी काही सेवा करतो तर त्या सेवेचा आपल्याला खूप अधिक पटीने एक फळ प्राप्त होत असते. आणि या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं असतं, ते म्हणजे आपल्या कुलदेवीची ओटी भरायची असते. आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी ही का भरायची असते, तर पहा, आपली कुलदेवी जी असते तर ती आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या कुळाचं संरक्षण करत असते. कुलदेवीच्या सेवेने आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते. वाईट गोष्टीपासून आपल्या कुटुंबाचं ती रक्षण करत असते आणि म्हणून आपली कुलदेवता ही स्त्री देवता असेल तर आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे ती भरायची असते. आता ही ओटी तुम्हाला तुमच्या घरामध्येच भरायची आहेत.
तुमच्या घरामध्ये कुलदेवीचं टाक असेल किंवा फोटो असेल तर तिच्या समोरच तुम्हाला ही जी ओटी आहे तर ती भरायची आहे. आषाढ महिना हा अत्यंत पवित्र असल्यामुळे या महिन्यामध्ये आपण भगवान विष्णूसह आपल्या कुलदेवीची उपासना करत असतो, कारण या महिन्यामध्ये गुप्त नवरात्री ही साजरी केली जाते. तसेच या महिन्यामध्ये सवाष्ण भोजन सुद्धा केलं जातं, जे सवाष्ण भोजन हे देखील आपल्या कुलदेवीच्या नावानेच केले जाते. कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती राहावा म्हणून हे सवाष्ण भोजन जे आहे तर ते आषाढ महिन्यामध्ये केले जाते. त्याचबरोबर आषाढी मंगळवार सुद्धा घरातील सुवासिनी महिला ज्या आहे तर त्या करत असतात, कारण घरातील स्त्री ही लक्ष्मी असते आणि म्हणून आषाढ महिन्यामध्ये जेवढे मंगळवार येतात तर त्या मंगळवारी घरातील स्त्रिया व्रत करत असतात. हे व्रत केल्याने आपल्या मुलाबाळांचे कल्याण होत असतं, म्हणून हे व्रत जे आहे तर ते आषाढ महिन्यामध्ये केले जाते. आणि म्हणून या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीसाठी काही महत्त्वाच्या सेवा तर त्या करायच्या असतात. आपल्या कुलदेवीचा कुलाचार, कुलधर्म जो आहे तर तो आपल्याला या महिन्यामध्ये करायचा असतो आणि म्हणून आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची असते. आता ही ओटी आपल्याला का भरायची आहे तर कारण आपली कुलदेवी जी असते तर ती आपल्या घरावर कुठलेही संकट, विघ्न हे येऊ देत नाही. तसेच आपल्या घरामध्ये धन, धान्य, संपत्ती, आयु, आरोग्य हे कायम टिकून राहावे यासाठी आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची असते. तुम्ही एखादं घर बघितलं असेल, त्या घरातल्या लोकांना त्यांची कुलदेवी कोणती आहे हे सुद्धा माहीत नसतं, म्हणून त्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की आपल्या कुलदेवीची सेवा ही आपल्याकडून झालीच पाहिजे. वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन आपल्या कुलदेवीची ओटी भरावी असे आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये देखील सांगितले जाते. परंतु ते आपल्याला शक्य नसेल तर आपण घरच्या घरी देखील कुलदेवीची ओटी आहे तर ती भरू शकतो. तर आता आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी कोणत्या दिवशी भरायची आहे तर पहा, तुम्ही या आषाढ महिन्यामध्ये कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी भरू शकता, कारण हे दोन्ही दिवस आपल्या कुलदेवीला समर्पित असतात. म्हणून तुम्ही या आषाढ महिन्यातील मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी भरायची आहे. 22 जुलैला मंगळवार आहे तर या दिवशी तुम्ही ही ओटी भरू शकता. जर तुम्हाला मंगळवारी जर ही ओटी भरणं शक्य नसेल तर काही जर कारण असेल, सुतक असेल, पिरियड्स असेल तर अशा वेळी तुम्ही 24 जुलैच्या अगोदर कोणत्याही दिवशी ही ओटी भरू शकता, कारण संपूर्ण आषाढ महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. त्यामुळे तुम्हाला या 2 दिवशी नाही शक्य झालं तर तुम्ही 23 जुलैपर्यंत ही ओटी कधीही भरू शकता. फक्त आपल्याला 24 जुलैला अमावस्या आहे तर या दिवशी ही ओटी भरता येणार नाही. तर आता पारंपरिक पद्धतीने आपल्याला कुलदेवीची ओटी ही घरच्या घरी कशी भरायची आहे, ओटीमध्ये कोणत्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, आपल्याला कुलदेवीचा मान सन्मान करायचा असतो, त्यामुळे आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक हा असायलाच हवा. जर टाक नसेल तर फोटोसमोर देखील तुम्ही ही ओटी भरू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या घरामध्ये मूळ स्थानी जाऊन देखील तुम्ही ही ओटी भरू शकता. आता ही ओटी कोणी भरावी तर बघा, आपल्या घरातील ज्या सुवासिनी स्त्रिया असतात तर त्यांनी ही ओटी भरली तरीही चालेल, किंवा आपल्या घरामध्ये ज्या कुमारिका असतात तर त्यासुद्धा ही ओटी भरू शकता, किंवा एखादी विधवा स्त्री असेल तर तिने सुद्धा ही ओटी भरली तरी सुद्धा चालते. म्हणजेच काय, प्रत्येक स्त्री ही आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकते असं नाही की विधवा आहेत म्हणून मग कुलदेवीची ओटी भरू नये. विधवा होण्याच्या अगोदर ती एक सुवासीनसुद्धा असते. त्यामुळे मनामध्ये कोणतीही शंका न आणता सर्वजण आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरू शकता. आता ओटी भरण्या अगोदर जर तुमच्या देवघरामध्ये देवीचा टाक असेल तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ तुम्हाला पुसून काढायचा आहे. एक पाट घ्यायचा आहे. पाटावर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा टाक किंवा फोटो जो आहे तर तो समोर ठेवायचा आहे. सर्वप्रथम तुमच्या कुलदेवीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. एक दिवा लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहेत. फुले असेल तर ती अर्पण करायची आहे आणि यानंतर तुम्हाला ही ओटी भरायला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आपल्या कुलदेवीची ओटी ही आपल्याला खणा नारळाने भरायची असते. तर हा नारळ घेताना आपल्याला ज्यामध्ये पाणी असेल असाच नारळ घ्यायचा आहे आणि खण म्हणजे आपल्याला खणाची साडी घ्यायची आहे. आता कुलदेवीची ओटी भरण्यासाठी आपण जी साडी घेणार आहोत तर ती साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि ती धरून ठेवण्याची ताकद इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यांमध्ये अधिक असते आणि म्हणून ही साडी किंवा ब्लाऊज पीस घेताना तुम्हाला सुती किंवा रेशमी असावी. सर्वप्रथम एक ताट घ्यायचं आहे.
त्या ताटावर तुम्हाला साडी किंवा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला एक नारळ आणि थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेला असावी. अशा पद्धतीने त्या ब्लाऊज पीसवरती किंवा त्या साडीवरती हा नारळ आपल्याला ठेवायचा आहे. सोबत तुम्हाला एक हळकुंड, खारीक, बदाम, 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी ठेवायची आहे. तसेच तुम्हाला यासोबत 16 शृंगाराचं साहित्य जे असतं तर ते ठेवणं शक्य झालं तर आवर्जून ठेवा. यासोबत तुम्हाला एक गजरा जर घेणं शक्य झालं तर आवर्जून तुम्ही एक गजरा देखील घ्यायचा आहे. या सर्व वस्तू तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत आणि हे ताट घेताना तुम्हाला स्टीलचं घ्यायचं आहे. प्लास्टिकचं भांडं हे जे आहे तर ते तुम्हाला अजिबात वापरायचं नाही. हे ताट जे आहे तर ते आपल्याला दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या स्वतःच्या छातीसमोर हे ताट आपल्याला पकडायचं आहे आणि कुलदेवीसमोर उभं राहायचं आहे. यानंतर ताट आपल्या छातीजवळ पकडून कुलदेवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी कुलदेवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या कुलदेवीला सांगायचं आहे की मी या आषाढ महिन्यामध्ये तुझी ओटी भरत आहे. मला तुझ्या मूळस्थानी येऊन ही ओटी भरणं शक्य नाही आणि म्हणून घरच्या घरीच मी ओटी भरत आहे. तू या ओटीचा स्वीकार कर आणि तुझा आशीर्वाद हा सदैव आमच्या कुटुंबावरती राहू दे. कुटुंबात सुख शांती नांदू दे. धनधान्य संपत्ती कधीही कमी पडू देऊ नकोस अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करून ही ओटी आहे तर ती आपल्या कुलदेवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणापाशी अर्पण करायची आहे. आता ही ओटी अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. दोन्ही हातामध्ये मूठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. देवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणी आपण जी ओटी भरलेली आहे तर त्या ओटीवर तुम्हाला अर्पण करायचे आहेत. असं तुम्हाला 5-5 मूठ तांदूळ घ्यायचे आहेत आणि 5 वेळा तुम्हाला दिवेवर उतरून हे जे तांदूळ आहे तर त्या ओटीवरती अर्पण करायचे आहेत. त्यामुळे देवी तत्व जागृत होण्यास आपल्याला मदत होत असते. आता ही ओटी भरत असताना या ओटीमध्ये एक महत्त्वाची वस्तू जी आहे तर ती असायलाच हवी, ते म्हणजे तांबू. तर बघा, तुम्हाला ही ओटी भरत असताना आपल्या कुलदेवीला तांबू हे देखील अर्पण करायचं असतं. हे तांबू जे असतं तर ते जिथे पान मिळतं तर तिथे जर तुम्हाला सांगितलं कुलदेवीसाठी आम्हाला तांबू बनवून हवा आहे तर तिथे तुम्हाला तांबू जे आहे तर ते बनवून देखील त्यामध्ये तंबाखूचा वापर जो आहे तर तो केलेला नसतो. असं तुम्हाला तांबू जे आहे तर ते आणायचं आहे आणि ते ओटी भरत असताना आपल्या कुलदेवीला हे तांबू जे आहे तर ते आवर्जून ठेवायचं आहे. आता बघा, तुम्ही जेव्हा ही कुलदेवीची ओटी भरणार आहेत तर ओटी भरण्यासाठी तुम्ही ज्या काही वस्तू घेणार आहेत तर त्या तुमच्या स्वतःच्या सहखर्चाने तुम्हाला घ्यायच्या आहेत. तुम्हाला इतर कोणीतरी साडी दिलेली आहे तर ती साडी तुम्ही ओटी भरण्यासाठी वापरू शकत नाही. स्वतः तुम्हाला स्वतःच्या पैशातून साडी खरेदी करायची आहे. नारळ जो तुम्ही आणणार आहात तर तो सुद्धा तुम्हाला स्वतःच्या पैशातून घ्यायचा आहे. थोडक्यात काय, सर्व वस्तू तुम्हाला स्वतःच्या स्वखर्चाने घ्यायच्या आहेत. खरंच आपल्याला याचे शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. त्याचबरोबर ही ओटी भरत असताना आपल्याला एक महत्त्वाची चूक जी आहे तर ती अजिबात करायची नाही. ती म्हणजे आपण जेव्हा ओटी भरणार आहे तर ती ओटी भरत असताना त्यामध्ये आपल्या चुकूनही किंवा निळ्या रंगाची साडी आहे तर ती ओटी भरण्यासाठी वापरायची नाहीत. किंवा तुम्ही जो खण वापरणार आहे किंवा ब्लाऊज पीस घेणार आहात तर तो सुद्धा तुम्हाला किंवा निळ्या रंगाचा चुकूनही घ्यायचा नाही. आता तुम्ही कुलदेवीची हो ओटी भरलेली आहे तर यानंतर या ओटीचं काय करायचं तर पहा, जर तुम्ही काही दिवसातच तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाणार असेल तर जाताना तुम्हाला ही सगळी ओटी जी आहे तर ती पॅक करून ठेवायची आहे आणि जेव्हा तुम्ही जाणार आहात तेव्हा ती ओटी तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे आणि आपल्या कुलदेवीच्या चरणी अर्पण करायचे आहे. जर तुमचा काही दिवसांनी जाणं शक्य नसेल तर मग काय करायचं, ती साडी जर तुम्ही घेतलेली असेल तर ती तुम्हाला परिधान करायची आहे. जो नारळ तुम्ही अर्पण केलेला आहे तर तो नारळ तुम्हाला खोबऱ्याचा प्रसाद म्हणून सर्वांनी घरामध्ये ग्रहण करायचा आहे. तांदूळ जो असणार आहे तर हा तांदूळ तुम्ही भात शिजवून घरामध्ये खायचा आहे आणि जे काही सौभाग्याच्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही स्वतः वापरू शकता. मग तुम्ही घरी एखाद्या स्त्रीला बोलवू शकतात आणि तिची ओटी ज्या आहे तर ती तुम्ही भरू शकता. या सर्व वस्तू तुम्ही कुलदेवीला अर्पण केलेल्या आहे तर त्या वस्तू तुम्ही त्या स्त्रीची ओटी भरून तिला देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला आषाढ महिना संपण्यापूर्वी घरच्या घरी आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. भरून पहा, याचा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये सुवासन भोजन देखील केले जातं. जर तुमच्याकडे पद्धत असेल, परंपरा असेल तर आवर्जून तुम्ही 7 सुवासिनीला घरी बोलावून त्यांच्यासाठी तुम्ही भोजन करू शकता. ते शक्य जर नसेल तर एखादी खीर देखील बनवू शकता आणि ती खीर देखील तुम्ही त्यांना खायला देऊ शकता. यानंतर त्यांना हळदी कुंकू लावून त्यांचा मान सन्मान जो आहे तर तो तुम्हाला आषाढ महिन्यामध्ये करायचा आहे. तसेच आषाढ महिन्यामध्ये आषाढ तळला जातो, कारण आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची पूजा करून तिला नैवेद्य दाखवला जातो आणि म्हणून आषाढ महिन्यामध्ये आषाढ हा तळला जातो. आणि अजूनही जर तुम्ही आषाढ तळला नसेल तर आवर्जून तुम्ही आषाढ तळायचा आहे. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये एक खूप महत्त्वाची गोष्ट केली जाते, ते म्हणजे दान. या आषाढ महिन्यात दान करणे आणि आध्यात्मिक साधना करणे हे खूप शुभ मानले जाते आणि म्हणून जर तुम्ही अजूनही दान केलं नसेल तर तुमच्या यथाशक्ती होईल तेवढं दान तुम्हाला आवर्जून करायचं आहे. अन्नदान करा, वस्त्रदान करा किंवा इतर कुठलीही दान तुम्हाला करणं शक्य झालं तर आवर्जून गरजू व्यक्तीला तुम्ही नक्की करा. या दानाचं पुण्य हे आपल्याला अधिक पटीने प्राप्त होतं. धन्यवाद.